Indrayani.
दुर्रीचे, तुला हे असले उद्योगधंदे कुणी करायला सांगितले? हा, गरज काय होती हे सगळं करायची?
मग काय करू? माझ्या डोक्यावरती मिरे वाटू देऊ तिला?
अगं आनंदी, एवढीशी पोर आहे ती, ती तुला काय त्रास देणार आहे? राहील कोपऱ्यात पडून. तू तिला त्रास देऊन तिला मोठी करू नको. बघ, उद्या भलतं सलतं जर काही झालं ना तर तुला खडी फोडायला जावं लागेल. आणि सत्ताधाऱ्यांसारखी वागू नको. एक गोष्ट कायम डोक्यात असू दे, हा वाडा, जमीन, जुमला, विठूची वाडी, मंदिर हे सगळं तिच्या मालकीचं आहे.
ओ, कुठल्या तरी कागदावरती तिचं नाव आहे म्हणजे सगळं तिचं झालं का? हे सगळं माझ्या अधोक्षच आहे. आणि त्या पोरीला बरबाद करून हे समद मी माझ्या अधोक्षजला मिळवून देणार.
हे बघ, भावनेच्या भरात येऊन होत्याचं नव्हतं होईल. आनंदी ऐक, सगळं आपल्या हातात आहे. घाई करून माती नको करून घेऊ.
करणार, त्या पोरीची मी माती करणारच.
तुझं ना इन्कमिंग बंद झालंय आणि तुझ्या समोर बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटून घेण्यासारखं आहे.
त्यावेळी विठुरायाला मी नवस केला होता की मला या संकटातून बाहेर काढलंस तर तुझ्या चरणावर जवाहिऱ्यांचा मुकुट वाहीन. आता मी त्या सर्व संकटातून बाहेर पडलोय.
विठुराया पाठी राखाय बघा.
तोच नवस फेडायला मी इथे आलो आहे. अरे सुनील, राम कृष्ण हरी.